नमस्कार, मी गौरी कुबेर. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. बिल्कीस बानो प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा सुनावलेल्या 11 दोषींची सुटका करण्याचा निर्णय गुजरात सरकारनं घेतला होता. याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या पॉडकास्टमधनं ऐकणार आहोत. उत्तर प्रदेशमधल्या कानपूरमध्ये अनेक गर्भवती महिलांनी 22 जानेवारी रोजी अयोध्येतल्या राम मंदिराचा अभिषेक सोहळा होणार असतानाच सरकारी रुग्णालयात डॉक्टरांना सिझेरियन प्रसूती करण्याची विनंती केली आहे. ही एक वेगळीच बातमी समोर आली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे तेही आपण ऐकणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केलेली टिप्पणी चर्चेत आली आहे. ते काय म्हणाले आहेत ते आपण ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला बांगलादेशच्या निवडणुकांच्या बातमीनं. बांगलादेशमध्ये शेख हसीना पुन्हा एकदा पंतप्रधान होणार आहेत. बांगलादेशात झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत त्यांचा पक्ष अवामी लीगनं 300 जागांपैकी 2/3 जागा जास्त जिंकल्या आहेत. त्यामुळे शेख हसीना पाचव्यांदा पंतप्रधान होणार आहेत. 2009 पासनं त्या पंतप्रधान आहेतच. याआधी 1991 ते 1996 या काळात शेख हसीना या पंतप्रधान झाल्या होत्या. आतापर्यंत झालेल्या मतमोजणीत शेख हसीना यांचा पक्ष अवामी लीगनं 300 संसदीय जागांपैकी 224 जागा जिंकलेल्या आहेत. बांगलादेश राष्ट्रीय पक्षानं 4 जागा जिंकल्या आहेत आणि अपक्षांनी 62 जागा जिंकल्या आहेत, तर इतरांनी 1 जागा जिंकली आहे. दरम्यान उर्वरित 2 जागांसाठी अजूनही मतमोजणी सुरू आहे. शेख हसीना यांनी त्यांचा लोकसभा मतदारसंघ गोपालगंज 3 मोठ्या मताधिक्यानं जिंकलाय. त्यांनी 2,49,965 मतं मिळवली आहेत. तर त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी एम निजामुद्दीन लष्कर यांना अवघी 469 मतं मिळाली आहेत. शेख हसीना 1986 नंतर आठव्यांदा गोपालगंज 3 मधून निवडणूक जिंकलेले आहेत. यासोबतच शेख हसीना यांनी सर्वाधिक काळ बांगलादेशच्या पंतप्रधानपदी राहण्याचा विक्रमही केलाय. 2009 पासनं त्या पंतप्रधान आहेत. शेख हसीना यांच्या अवामी लीग पक्षाला आणि त्यांच्या सोबतच्या असलेल्या घटक पक्षांना 299 जागांपैकी 152 जागा मिळाल्या आहेत. एका उमेदवाराचं निधन झालं, त्यामुळे एका जागेवर नंतर निवडणूक होणार आहे. देशातली प्रमुख विरोधी पक्ष असलेली बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी आणि त्यांच्या पक्षासोबत निवडणूक लढत असलेल्या घटक पक्षांनी या निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता. या निवडणुकीदरम्यान विरोधी पक्षातल्या अनेक नेत्यांना मोठ्या प्रमाणात अटकही करण्यात आली होती. केवळ 40% मतदान झालंय. 2018मध्ये बांगलादेशमध्ये झालेल्या निवडणुकीत विक्रमी 80% मतदान झालं होतं. मात्र यावेळच्या सार्वत्रिक निवडणुकीवर विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला होता. परिणामी निवडणुकीत केवळ 40%च मतदान झालं.
त्याचवेळी आवामी लीगचे सरचिटणीस ओबेदुल कादेर यांनी दावा केलाय की लोकांनी मतदानाद्वारे BNP आणि जमाते इस्लामीचा बहिष्कार नाकारलाय. निवडणुकीपूर्वी बांगलादेशात अनेक ठिकाणी हिंसक घटनाही घडल्या होत्या. यंदाच्या मतदानादरम्यान देशभरात 18 ठिकाणी जाळपोळीच्या घटना घडलेल्या असून त्यापैकी 10 मतदान केंद्रांना लक्ष्य करण्यात आलं होतं. या निवडणुकीत 436 अपक्ष उमेदवारांशिवाय 27 राजकीय पक्षांचे 1,500हून अधिक उमेदवार रिंगणात होते. माजी निवडणूक आयुक्त ब्रिगेडियर जनरल निवृत्त सखावत हुसेन यांनी गेल्या 2 निवडणुकांच्या तुलनेत ही निवडणूक अनोखी असल्याचंही म्हटलंय. श्रोत्यांनो, बिल्किस बानो प्रकरणाविषयीची बातमी आता ऐकूयात. बिल्किस बानो प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा सुनावलेल्या 11 दोषींची सुटका करण्याचा निर्णय गुजरात सरकारनं घेतला होता. हा निर्णय सुप्रीम कोर्टानं रद्दबातल ठरवलाय. दोषींना सोडण्याचा अधिकार सरकारला असतो, पण इथं गुजरात सरकारला याचा काहीही अधिकार नाही असं कोर्टानं म्हटलंय. पण मग यामागचं कारण काय आहे ते आता जाणून घेऊयात. ऐकूयात नक्की बिल्किस बानो प्रकरण काय आहे. गुजरातमध्ये कार सेवकांना घेऊन जाणाऱ्या एक्सप्रेसला गोध्रा इथं आग लावल्याच्या घटनेनंतर 3 मार्च 2002 मध्ये दंगल उसळली होती. यावेळी दाहोद जिल्ह्यातल्या लिमखेडा तालुक्यातल्या रंधिकपूर गावात उग्र झालेल्या गर्दीनं बिल्किस बानोच्या घरात प्रवेश घेतला आणि त्यानंतर या लोकांपासून वाचवण्यासाठी बिल्किस बानो आपल्या कुटुंबासह शेतात लपून बसली होती. तेव्हा बिल्किसचं वय 21 वर्ष होतं आणि ती 5 महिन्यांची गर्भवती होती. पण दंगलखोरांनी बिल्किस बानो आणि तिच्या कुटुंबाला पकडलं आणि बिल्किसवर सामूहिक बलात्कार झाला. तसंच तिची आई आणि इतर महिलांवरही अत्याचार करण्यात आला. या हल्ल्यात तिच्या कुटुंबातल्या 17 सदस्यांपैकी 7 जणांची हत्या करण्यात आली आणि 6 लोक बेपत्ता झाले, ते कधीही सापडले नाहीत. या हल्ल्यातनं केवळ बिल्किस बानो अधिक एक व्यक्ती आणि केवळ 3 वर्षांचं एक बाळ वाचलं होतं. सामूहिक बलात्काराच्या आरोपींना 2004 मध्ये अटक झाली. जानेवारी 2008 मध्ये सीबीआयच्या विशेष कोर्टानं 11 दोषींना जन्मठेपेची शिक्षाही सुनावली. या खटल्यावर गुजरात सरकारचा प्रभाव पडता कामा नये यासाठी हा खटला महाराष्ट्रात मुंबई हायकोर्टात वर्ग करण्यात आला. मुंबई हायकोर्टानं ही शिक्षा कायम ठेवली होती. आरोपींना सुरुवातीला मुंबईच्या आर्थर रोड तुरुंगात आणि त्यानंतर नाशिकच्या तुरुंगात ठेवण्यात आलं. त्यानंतर तब्बल 9 वर्षांनंतर त्यांना गोध्राच्या सब जेलमध्ये पाठवण्यात आलं. पण 2022 मध्ये कशी झाली 11 दोषींची सुटका? मे 2022 मध्ये तत्कालीन न्यायमूर्ती अजय रस्तोगी यांनी या प्रकरणातल्या 11 दोषींना गुजरात सरकारकडनं तातडीनं माफी देण्याच्या अपीलला परवानगी दिली होती. त्यानंतर गुजरात सरकारनं 15 ऑगस्ट 2022 रोजी गोध्राच्या तुरुंगातनं त्यांची सुटका केली होती. त्यानंतर गुजरात सरकारच्या या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात अपील करण्यात आलं होतं.
यानंतर आता पुन्हा सुप्रीम कोर्टानं या दोषींना सोडवण्याचा निर्णय रद्दबातल ठरवलाय. पण हा निर्णय रद्द का झाला? सुप्रीम कोर्टानं गुजरात सरकारचा 11 दोषींची तुरुंगातनं सुटका करण्याचा निर्णय रद्दबातल ठरवला. याचं कारण सांगताना कोर्टानं म्हटलंय की कायद्यातल्या तरतुदींनुसार ज्या राज्यामध्ये खटला चाललाय त्याच राज्याचं सरकार दोषींना मुक्त करू शकतं. त्यामुळे बिल्किस बानोचा खटला महाराष्ट्रात मुंबई हायकोर्टात चालला, याच कोर्टानं यावर निर्णय दिला होता. त्यामुळे गुजरात सरकारला दोषींना मुक्त करण्याचा अधिकारच नाहीये, तो महाराष्ट्र सरकारला आहे असं म्हटलंय. श्रोत्यांनो, ऐकूयात उत्तर प्रदेशातली एक वेगळीच बातमी. उत्तर प्रदेशातल्या कानपूरमध्ये अनेक गर्भवती महिलांनी 22 जानेवारी रोजी अयोध्येतल्या राम मंदिराचा अभिषेक सोहळा होत असताना सरकारी रुग्णालयातल्या डॉक्टरांना सिझेरियन प्रसूती करण्याची विनंती केली आहे. अयोध्येतल्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा सर्व देशभरात उत्साह पाहायला मिळतोय. प्राणप्रतिष्ठा सोहळा एका शुभ मुहूर्तावर पार पडणार आहे. हे पाहता ज्यांची प्रसूती त्याच दिवशी होणार आहे अशा अनेक गरोदर महिलांनी त्याच दिवशी मूल जन्माला यावं अशी इच्छा व्यक्त केली आहे. अनेक गरोदर महिलांनी सिझेरियन प्रसूतीसाठी सरकारी रुग्णालयातल्या डॉक्टरांकडे विनंती केली आहे. गणेश शंकर विद्यार्थी मेमोरियल मेडिकल कॉलेजमधल्या प्रसूती आणि स्त्रीरोग विभागाच्या प्रभारी सीमा द्विवेदी यांनी सांगितलंय की त्यांना एका लेबर रूममध्ये 12 ते 14 सिझेरियन्स प्रसूतीसाठी लेखी विनंती मिळाली आहे. तर 22 जानेवारी रोजी 35 सिझेरियन ऑपरेशन्सची व्यवस्था केली जाते. गर्भवती महिला आणि त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांनी डॉक्टरांना विनंती केली आहे की त्यांची प्रसूतीची तारीख 22 जानेवारीच्या आधी किंवा नंतर काही दिवस असली तरीही शुभ दिवस मानून त्यांना त्याच दिवशी आपल्या बाळाला जन्म द्यायचा आहे. द्विवेदींनी पुढे असं सांगितलंय की गरोदर माता या अनेकदा पुजाऱ्यांकडनं शुभ तारीख आणि शुभ वेळ शोधून आणतात आणि त्या दिवशी प्रसूतीची विनंती करतात. पुढे त्यांनी नियोजित वेळ आणि तारखेला बाळंतपणाचे विविध अनुभवही सांगितले. कारण पुजाऱ्यांनी दिलेल्या मुहूर्तावर म्हणजेच शुभ मुहूर्तावर प्रसूतीचा आग्रह माता आणि कुटुंबीय धरत असतात. ही चिंताजनक बाब आहे. काही वेळा कुटुंबातल्या सदस्यांनी आई आणि मुलासाठी उद्भवणाऱ्या त्रासाकडे दुर्लक्ष करत अशी अपेक्षा पुढे ठेवली आहे. पण मानसशास्त्रज्ञ याबद्दल काय म्हणतात? तर मानसशास्त्रज्ञ दिव्या गुप्ता यांनी PTIशी बोलताना असं सांगितलं की लोकांचा असा विश्वास आहे की जर एखाद्या मुलाचा जन्म एखाद्या शुभ मुहूर्तावर झाला तर त्याचा त्या मुलाच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक प्रभाव पडतो. कधी कधी धर्म आणि अध्यात्म माणसाला जीवनातल्या ताणतणावांना सामोरे जाण्यासाठी आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यासाठी ताकद देतात.
श्रोत्यांनो, पुढे ऐकूयात आजच्या वेगवान घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा लक्षद्वीप दौरा हा चांगलाच चर्चेत आहे. त्यातच आता तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांचा 38 वर्षांपूर्वी केलेला लक्षद्वीपचा दौरा चर्चेत आलाय. 1987 मध्ये प्रधानमंत्री राजीव गांधी आणि कुटुंबीय आणि इतर नातेवाईकांसोबत लक्षद्वीपमध्ये 10 दिवस सुट्टीचा आनंद घेतला होता. यावरनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2019 मध्ये निवडणुकांदरम्यान काँग्रेसवर हल्लाबोल केला होता. पंतप्रधान मोदी यांनी 2 जानेवारीला लक्षद्वीप दौरा केला होता. इथल्या निसर्गाचा आनंद घेत असताना त्यांनी काही फोटो एक्सवर पोस्टही केले होते. पर्यटनासाठी लक्षद्वीपमध्ये नक्की या असं आवाहन त्यांनी लोकांना केलं होतं. त्यांचे फोटोजही चर्चेत आल्याचं दिसून आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानंतर मालदीववरल्या भारताचा संताप कमी होण्याचं नावच घेत नाहीये. या प्रकरणी सोशल मीडियावर युजर्स खूपच भडकल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आता बड्या ट्रॅव्हल कंपन्यांनी सुद्धा या प्रकरणात बाजू घेण्यास सुरुवात केली आहे. EaseMyTrip या ट्रॅव्हल कंपनीनं मालदीवला मोठा झटका दिलाय. देशातली सर्वात मोठी ट्रॅव्हल कंपनी EaseMyTripनं मालदीवला जाणाऱ्या सर्व फ्लाईट बुकिंग्ज रद्द केल्या आहेत. कंपनीचे सहसंस्थापक आणि CEO Nishant Pitti यांनी स्वतः सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. जगातल्या सर्वात प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक असलेल्या गोल्डन ग्लोब अवॉर्ड्सनं 2024च्या विजेत्यांची घोषणा केली आहे. कॅलिफोर्निया USA इथं या पुरस्कारांचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाचं गोल्डन ग्लोब अवॉर्ड सोहळ्याचं हे 81वं वर्ष होतं. यंदाच्या गोल्डन ग्लोबमध्ये ओपनहायमर आणि बार्बी या दोन्ही बॉलिवूड सिनेमांचं वर्चस्व पाहायला मिळालं. क्रिस्टोफर नोलननं ओपनहायमरसाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार जिंकलाय, तर मार्गो रॉबीच्या बार्बी या चित्रपटाला गोल्डन ग्लोब पुरस्कार 2024 मध्ये 9 श्रेण्यांमध्ये सर्वाधिक नामांकनं मिळाली आहेत. लिओनार्डो डिकॅप्रिओच्या Killers of the Flower Moon या चित्रपटाला 7 श्रेण्यांमध्ये नामांकन मिळाल्याचं दिसून आलं. दक्षिण आफ्रिकेच्या संघाला मोठा फटका बसलाय. अनुभवी यष्टीरक्षक फलंदाज हेनरिक क्लासेननं कसोटी फॉर्मॅटला अलविदा केलाय. तो संघासाठी केवळ 4च कसोटी सामने खेळलेला आहे. या काळात त्याच्या बॅटमधून 8 डावांमध्ये 13च्या सरासरीनं 104 धावा आल्या आहेत. कसोटी क्रिकेटमध्ये त्याची वैयक्तिक सर्वोत्तम फलंदाजी ही 35 धावांची होती. 32 वर्षीय या फलंदाजानं शेवटचा कसोटी सामना वेस्ट इंडिज विरुद्ध खेळला होता. तेव्हापासून तो पुन्हा आफ्रिकन कसोटी संघात पुनरागमन करण्यासाठी धडपडत होता. अनुभवी फलंदाज डीन एल्गर नंतर नवीन वर्षात कसोटी फॉर्मॅटमधनं निवृत्ती घेणारा तो दुसरा फलंदाज आहे. श्रोत्यांनो, वळूयात आजच्या चर्चेतल्या बातमीकडे.
राम मंदिराच्या उद्घाटनाची तयारी देशभरात जोरदार सुरू आहे. त्यासाठी निमंत्रण पाठवण्याची लगबगही दिसून येते. पंतप्रधान मोदींनी देशवासियांना 22 जानेवारीला दिवाळी साजरी करण्याचं आवाहन केलंय. यावरनं वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मोदींना टोला लगावलाय. दिवाळी साजरी करण्यासाठी मोदींनी 1-1 हजार रुपये गरिबांना वाटप करावेत असा सल्ला त्यांनी दिलाय. पत्रकार परिषदेत प्रकाश आंबेडकरांना विचारण्यात आलं की तुम्हाला राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण मिळालं का? यावर उत्तर देताना त्यांनी सांगितलं, मी वर्तमानपत्रातून वाचतोय की मला निमंत्रण येणार आहे, मी तर अजून वाट पाहतोय. या सगळ्यात आंबेडकर यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याविषयी केलेलं वक्तव्य चर्चेत आलंय. ते म्हणाले,
मीच असताना राहुल नार्वेकरांना म्हणतोय ना की ते सुप्रीम कोर्टच्या अंडर नाही, कायद्याचं राज्य चाललं पाहिजे हे बरोबर आहे. राहुल नार्वेकर निर्णय देत नाही हे अत्यंत चुकीचं आहे हे मी मान्य करतोय, परंतु राहुल नार्वेकर स्पीकर म्हणून सुप्रीम कोर्टाच्या अंडर नाहीत. तेव्हा सुप्रीम कोर्ट जे स्पीकरला स्वतःच्या ताब्यामध्ये घ्यायला बघतंय या निमित्ताने स्पीकर म्हणून राहुल नार्वेकर यांनी सांगितलं पाहिजे मी देणार नाही, मला जेव्हा द्यायचं आहे तेव्हा मी.
शिवसेना आमदार अपात्रतेचा निर्णय काय लागणार याच्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही आता हे सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता आणि त्या माध्यमातनं तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत जरूर पोचवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Research and script Yugandhar Tajane. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.